कृपा या ग्रुपवर आपण सर्वजण एकतेने भगवंताला प्रणाम.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ पिंपरी, परमात्मा एक बहुउद्देशीय ग्रामीण संघटना उमरेड च्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे कांपा या गावी धनराजजी बुरबुडे यांच्या निवासस्थानी नवनवीन कार्य पार पडून एका भगवत कार्यांची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहेत, बाबांना माझा कोटी कोटी प्रणाम. आम्हा सर्वांच्या मातोश्री वाराणसी ह्या सुद्धा या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहेत, आईला माझा कोटी कोटी प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष तथा या बुरबुडे परिवारांचे मार्गदर्शक आदरणीय गंगाजी मानापुरे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच या चर्चा बैठकीचे उत्तम पद्धतीने सूत्रसंचालन करणारे रामभाऊ चंदनबावले यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच सेवकांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय शेळके साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय कार्यकर्ते बोरकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. आदरणीय कार्यकर्ते पांगूर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. आदरणीय कार्यकर्ते रडके साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. आदरणीय उमेद संस्थेचे संचालक आदरणीय मोरकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. आदरणीय उमेशभाई बोंबले साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. आदरणीय भवानी साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. आदरणीय रोहनकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. आदरणीय गजूभाई वैद्य यांना सुद्धा माझा नमस्कार. आदरणीय मेश्राम साहेब पूजेभाऊ बोरकर यांना सुद्धा माझा नमस्कार. उपस्थित सर्व बाबांचे सेवक सेविका बालसेवक सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार.
अरे
खूप सेवकांना आपल्या अनुभवातून मार्गदर्शन करण्याची संधी या माईकद्वारे मिळत असते आणि प्रत्येक सेवक आपापले अनुभव काही ना काही सांगत असतो. त्यांना जे अनुभव आले, ज्यांच्या जे पाठीशी अनुभव आहेत, इतरांना प्रेरणा मिळावी म्हणून हे अनुभव व्यक्त केले जातात. आज मी या कार्यक्रमाला येणार नाही असा माझा विचार होता, कारण मला आज वडसाला जायचं होतं, उद्यापासून शाळा होती. मी माझी सर्व बॅग वगैरे साहित्य भरून निघालो. म्हटलं इथं पाच सहा वाजेल कार्यक्रमाला, मला साडेआठ पावणे नऊ वाजेल माझ्या कोर्टला जायला, तिथं रूम पुन्हा साफसफाई करावी लागेल, सर्व करावं लागेल. तर मनामध्ये तळमळ का असे ना, थोडाफार वेळ मिळेल, चर्चा बैठक चार पाच वाजेपर्यंत चालली तरी मी म्हटलं सात आठ वाजेपर्यंत आपण पोहोचतो. या अगोदर मी या ठिकाणी त्यागाचं आव्हान करायला आलो होतो, मिळालं मला. परंतु तुम्हाला परमेश्वराची तळमळ जर असेल तर निश्चित तुम्हाला तुमची इच्छा पूर्ती करतो. मग यामध्ये पाहणे चालत नाही. मगाशी एका सेवकाला डायरिया झाला, हगवणचं प्रमाण एवढं वाढलं त्याचं आम्हाला वाटलं येणारच नाही, येणारच नाही. त्या मुलांनी सांगितलं, सर्व सांगितलं. मी तुम्हाला खूप करता का अशातलं नाही आहे, पण प्रत्येक सेवकांची एक इच्छा, तुमची तळमळ काय आहे त्यानुसारच परमेश्वर देणार. कोणालाच या मार्गात कमी मिळणार नाही. आपली परमेश्वरापर्यंत जेवढी लायकी आहे तेवढं परमेश्वराने तुम्हाला देणार आहे. आणि शेवटी परमेश्वराची जर इच्छा असेल, तुमच्या इच्छेमध्ये जर मिळत असेल तरच मिळणार, अन्यथा मिळणारही नाही, मिळणारही नाही. आपल्या इच्छा खूप असतात, एक इच्छा पूर्ण झाली का दुसरी पाहिजेलच, दुसरी झाली का तिसरी झाली. मला असं वाटलं मी एकदा बसल्यानंतर का भगवंता मी मागू तर काय मागू तुम्हाला, एवढं मागूनही माझी इच्छा पूर्ण होत नाही. तुमची एखादी इच्छा जर पूर्ण झाली तुमचा मोह वाढते, आता मला दुसरं काहीतरी पाहिजे. ती जर इच्छा पूर्ण नाही झाली तर क्रोध वाढते. दोन्ही गोष्टी आहेत. म्हणून बाबांनी हा शब्द मर्यादा टाकलेला आहे. म्हणून मी विचार केला का भगवंता एवढं जरी मागितलं चालेल का? भगवंता तुझे जेवढे काही सेवक आहे एवढ्याचे भलं होऊ दे. मी इथे आलो, दोनदा आहुती टाकली, भगवंताला प्रणाम केला, बाबा या सर्व सेवकांचं भलं कर, ज्यांचं भलं झालं मला कधीच कमी पडणार नाही. भला त्याचा उलट वाचा तुम्ही का होते, म्हणजे तुमच्या विचारात जर इतरांच्या प्रती प्रेरणा आली तर तुमचं निश्चितच कल्याण होईल. तुकडोजी महाराजाकडे एक सेवक गेला, त्यानं म्हटलं बाबा तुकडोजी सर्वांचं भलं झालं पण माझं काऊन भलं नाही झालं. पहा त्या सेवकानं सर्वांचं भलं झालं, माझं का भलं झालं नाही? तेव्हा तुकडोजी महाराजांनी म्हटलं अरे ज्या दिवशी तुझ्या मनामध्ये दुसऱ्याचं भलं करण्याचा विचार येईल त्या दिवशी तुझं भलं झाल्याशिवाय राहणार.
आज आपण सर्व सेवक आपण आपल्या पुरतं मागतो, परंतु लक्षात घ्या याच्यामध्ये आपली इच्छा पूर्ती होत नाही. मी माझे अनुभव सांगतो, जेव्हा मी सर्वांसाठी मागतो तेव्हाच मला समाधान मिळतं, नाही तर मग आपल्या काही याद्या असतात ते मागावे लागतात. आपला प्रपंच पाहून बाबांनी परमार्थ सांगितलं तोही करा. त्या परमार्थामध्ये तुमचं आत्मकल्याण आहे. पण जोपर्यंत तुम्हाला इतरांच्या विषयी प्रेरणा निर्माण होणार नाही, शांती प्रदान करण्याचे विचार निर्माण होणार नाही, तोपर्यंत कोणत्याही सेवकामध्ये परमेश्वराचे गुण निर्माण होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. हा सिद्धांत आहे, हे शास्त्र आहे. आज तुम्ही जरी कार्यकर्त्यापर्यंत लढत देता तरी तो तुमचं भलं करण्याचे विचार त्या भगवंतासमोर मांडतात, हे लक्षात ठेवा. आज तुम्ही नव्या हवनाला कार्यक्रमाला आले, सर्वांनी जेव्हा तो सेवक आहुती टाकत आहे, त्या अग्नीमध्ये आहुती टाकत आहे, तेव्हा तुम्ही काय करता, काय करता? मी एका कार्यकर्त्याचे शब्द ऐकले आहेत तर जे उपस्थित सर्व सेवक आहे आणि जेव्हा भगवान बाबा हनुमानजी स्वा म्हणतो तेव्हा सर्वांच्या मुखातून आतमधून हा स्वा शब्द निघाला पाहिजे. तो आहुती टाकते, तुम्हालाही तेवढाच लाभ मिळतो जो या ज्याच्या घरी हवन कार्य आहे त्याच्या आहुतीमध्ये तुम्ही जर स्वा समर्पित केलं. स्वा म्हणजे काय? काय आहे स्वा म्हणजे? या स्वा म्हणजे समर्पण आहे. या अग्नीमध्ये माझ्या आकारातले सारे विकार मी या जाळत आहो, माझ्यामध्ये प्रेम निर्माण होत आहे, माझ्यातला द्वेष आहे, माझ्या शरीराच्या वेदना आहेत, ती कल्पना करून बघा आणि या आगीमध्ये तुम्ही आपल्या मनाने टाकून बघा, मनासारखं समाधान भेटते किंवा नाही. त्यानंतर या माईक मधून बोला. विनाकारण कोणत्याही गोष्टी काढू नका, नाही या मार्गात येऊन तुम्ही याचा हवनाला येऊनही काही उपयोग नाही. तर माझ्या विचाराला शुद्धता नाही आली तर मी काय दुसऱ्याला सांगणार? आणि गरज असेल तर सेवक बंधूंनो आपसात बोला. खूप महत्वाचं काम पडलं असेल तर तुम्ही सांगा एखाद्या सेवकींना हे महत्वाचं काम आहे म्हणून, पण विनाकारण बोलून याचा उपयोग कोणालाच होणार नाही. कारण ही एक सूत्रता कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आणि सेवकांच्या माध्यमातून निर्माण होईल. उद्या अनेक वेळा जर इथं बसल, अरे बाबा एवढे सेवक बसून आहे, एक चिडी आम्ही चूक करत नाही. बाबांच्या मार्गदर्शनामधून म्हणतात पिन ड्रॉप सायलेंट, पिन जरी टाके जरी पडले तरी आवाज येत होता म्हणून. कशामुळे? तुमच्या परमेश्वराकडे पाहण्याचा एकाग्रता, एक चित्त, एक लक्ष, एक भगवंत. तुम्ही या पद्धतीने जर आपण करून पाहिलं, चुका सर्वांच्या हातून होतं. मी काही भुकल्या तांदळासारखा नाही आहो.
पण ह्या चुका दुरुस्त केव्हा करू? जेव्हा माझ्या मनात हे विचार येतील, आज तुमच्या शंभर चुका होत असतील तर उद्या तुमच्या नव्वदच होईल. आज तुम्ही शंभर वेळा खोटे बोलत असेल तर उद्या सकाळी भगवंताला प्रणाम करा तर मी आज शंभर वेळा खोटं बोललो भगवंता, आज मला फिफ्टी पर्सेंट मला खोटं बोलायचं नाहीये. सहा महिन्यामध्ये सेवकामध्ये चांगले विचार निर्माण होऊ शकतात, नाहीतर मी हजारो दिवसही तुम्हाला मार्गदर्शन करीन तर याचाही काही उपयोग होणार नाही. तुमच्या जीवनाचा शिल्पकार तुम्हीच आहे, कोणी नाही दुसरा. कार्यकर्ती कार्यकर्ती आता सांगितलं तांबूर साहेबांनी, एकदा दिन माफ करत दोनदा करत मर्यादा संपली. काही कार्यकर्ते तीनदाही करतात, तीनदाही करतात. चला माझा परिवार आहे, ह्या मूर्खाला सोडून देऊ पण ह्या परिवार दुखी नाही म्हणून एक वेळा पुन्हाही माफ करतात. पण तुम्ही आम्ही त्या पद्धतीने वागत नाही आहोत. मग वागण्यासाठी काय मंत्र पाहिजे तुम्हाला? पहिले आपली सुरुवात आपल्या परिवारापासून करायची. किती झगडा भांडण होऊ द्या, एकाला शांत राहा, सांगा भगवंताला. तुमच्या मनात जर शांती मिळाली तर भगवंत निश्चितच तुम्हाला शांती देईल. आणि तुम्ही जर तोंडात तोंड टाकून जर केलं तर भगवंत दूर होईल. तर भगवंताला वाटेल काय माझ्या अगोदर ह्याच बोलते आणि ह्याच घरी किंतु करते, हा मला काही सांभाळत नाही. तुम्ही करून बघा किती दिवस तुम्हाला कार्य करावं लागेल, किती दिवस तरी तुम्ही त्याग घेऊ शकता. आणि तुमच्यातच परिवारामध्ये एवढी प्रेरणा निर्माण होते तर प्रत्येक जण म्हणू शकेल तर आता मला त्यागाचं कार्य करायचं. त्यासाठी संयम बाळगा. मी माझ्या पत्नीने मला या मार्गात आणलं, माझी इच्छा नव्हती येण्याची, पण तिचं सहकार्य मिळालं, मार्ग मिळाला, पण त्यागाचं कार्य घेण्यासाठी पत्नीच नकार दिला. आता नाही घेऊ, नंतर घेऊ. मुलगी ग्रॅज्युएशन करत होती, मुलं कसे करतील, परंतु मी काय म्हटलं, त्यागाचे कार्य करायचे. सहा महिने वेळ झाला पण त्यागाचे कार्य करायला पत्नीने होकार दिला नाही. कार्यकर्त्यांना शब्द विचारला कसं करायचं, भगवंताला योग लावला. चार ते पाच महिने योग लावले. जोपर्यंत परिवाराची एकता होत नाही तर सर्वजण म्हणत नाही तोपर्यंत कोणी त्यागाचे कार्य घेऊ नये, कोणी घेऊ नये. तुमच्या घरात जर परिवार एकाकी विस्कळीत होत असेल आणि तो नाही म्हणत असेल तर तसं कार्य घेऊ नका. परिवाराच्या एकतेमध्ये सर्व ही ताकद आहे, लक्षात घ्या. आणि ज्या तुम्ही दुःखासाठी या मार्गात आले असाल तर सेवक म्हणून कोणी वाट पाहू नका, जास्त अगमचा मोह करू नका. मग मला एक ट्रक झाला, दुसरा ट्रक पाहिजे आणि तिसरा पाहिजे, शेवटी लंबे लाट होतात, परंतु त्यागाचे कार्य घेत नाही माणसाचं. हे आम्हाला अनुभव आहे. म्हणून जास्त दिवस जर तुम्हाला ज्या दुःखासाठी आला त्या दुःखामध्ये जर तुम्हाला समाधान मिळालं असेल तर तुम्ही कार्य करताना म्हणण्याची गरज भासली नाही पाहिजे तुम्ही त्यागाचं कार्य. हा तुमच्यातला अज्ञानपण आहे. तुम्ही दुःखासाठी आले, अजून सांगायला पाहिजे का भगवंता कार्य करताना का माझं दुःख दूर झालं? आपण स्वतः शब्द सांगायला पाहिजे तुम्ही कार्यकर्त्यांना तुम्ही त्यागाचं कार्य कधी करू बाबा. आणि जर काही परिवारामध्ये जर विस्कळीतपणा असेल तर तेही सुद्धा कार्यकर्त्यासोबत तुम्ही मांडलं पाहिजे. हा गोष्टी तुम्ही आवर्जून करा. तुम्हाला किती दिवस लागतं समाधान मिळायला ते आपल्या कार्यकर्त्यांजवळ सांगा. मी एक बाबाचा सेवक आहे, मी काही कार्यकर्ता नाही आहे, पण मला माझ्या जीवनात जे अनुभव आले मी तुमच्या समोर शेअर करणार. माझ्या कुटुंबामध्ये मला ते समाधान मिळालं, इतरांच्या कुटुंबामध्ये समाधान मिळावं. मी पत्नी जर माझ्यासोबत दहा शब्द बोलत असतील तर मी दोन शब्द बोलतो, हे आवर्जून तुम्हाला माईक मधून सांगतो. एकच विचार ठेवतो तर वाराणसी आहे तुझ्यासारखे विचार हिला दे, हिनंच मला माझं जीवन बदलवलं म्हणून मी कमी बोलतो. हा संयम पाहिजे. एका दमानं तुम्हाला मिळणार नाही, हळूहळू प्रयत्न करा, निश्चितच भगवंत यश आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही. मेश्राम साहेबांनी मगाशी सांगितलं की कार्यकर्ते कार्यकर्त्यांचे विचार येत नाही, नाही आहे. मी तुम्हाला सांगतो, मला हे अनुभव आले. काल त्यागाचं हवन होतं संकुसरेकडे, माझेच कार्यकर्ते, त्यांच्या हातचे दोन सेवक, मी एक आणि ते मलंबे गुरुजी एक. तो म्हणते मला, गुरुजी आहुती दोन वेळा टाकायची का, कार्य चालू आहे. मी म्हटलं नका टाकू, पुस्तकामध्ये लिहून आहे त्याचे कार्य चालू आहे चालण्यावाल्यांनी, तर आहुती टाकू नका म्हणून. मग तिथे शेरनी जाहीर होते, प्रणाम करा म्हणते, आहुती टाकू नका. आता दोघंही कार्य सेवक आम्ही एकाच हातचे, काय मार्गदर्शन करणार आम्ही तुम्हाला? जर या कार्यकर्त्यांचे विचार यामध्ये येत नसेल तर ह्या एक सेवक त्यागी झालेला तुम्हाला स्वतः प्रत्येक वेळी कार्यकर्ता तुम्हाला मार्गदर्शन करेल का? समजा त्यांना अडचण आली, नाही आले आणि एक त्यागी सेवक आहे, मग तो त्यागी सेवक त्या सेवकाला सांगणार नाही का? मग कसं मार्गदर्शन करायचं? म्हणून या उमरेड संघटनेअंतर्गत जेवढे काही कार्यकर्ते असतील त्यांची एक मिटिंग व्हावं आणि त्यांनी त्या पद्धतीने का आपले कार्यकर्ते आपले नेतृत्वात यायला पाहिजे. आम्ही सर्व तुमच्या हातचे सेवक आहोत, आम्हालाही तुमच्या.